सकाळ सकाळी उठले, फ्रेश झाले आणि मस्त असा आले टाकून चहा बनवला आणि तो ह्या बिस्किटसोबत एन्जॉय केला. खूप छान आहेत टेस्टला बिस्किट. तुम्ही खाल्लेत का मला नक्की comment करून सांगा. नंतर मी पोहे बनवायला घेतले. आमच्या मॅडमची फरमाईश होती की दीदी मला तुझ्या हातचे पोहे खायचे आहेत. मी खूप दिवस झाले पोहेच बनवत नव्हते, कारण मला खूप कंटाळा येतो पोहे बनवायचा. पण ती बोलली, दीदी तुझ्याच हातचे खायचे आहेत मला, तूच बनव. तिला माझ्या हातचे पोहे खूप आवडतात, कारण माझ्या हातचे पोहे खूप सुटसुटीत आणि मऊसूत राहतात म्हणून. हे बघा, पोहे बनवून तयार आहेत, या सर्वांनी खायला. त्यानंतर मी त्यामध्ये थोडीशी साखर टाकली आणि प्लेट्स बनवून दिल्या. पिल्लू आणि ज्ञानू आमची खात होती पोहे. या सर्वांनी पोहे खायला. हे बघा, तिचं टेस्टिंग चालू होतं. नंतर मी भाजी बनवायला घेतली. आज मी बनवत होते सांडग्याची भाजी. तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्की comment करून सांगा. आमच्याकडे सांडगा म्हणतात. हे बघा जेवणाचं ताट माझ्या. नंतर मी पोहोचले स्वामींच्या मठामध्ये, तिथे त्यांचं दर्शन घेतलं आणि घरी आल्यानंतर कॉर्न भाजून घेतले. या सर्वांनी कॉर्न खायला. व्हिडिओ आवडला असेल तर like करा.